श्रावण मासाच्या शुभारंभी नांदेड जिल्ह्यातील प्रख्यात तीर्थक्षेत्र श्री काळेश्वर मंदिरात आज विधिवत महारुद्र अभिषेकाने धार्मिक उत्सवाची सुरुवात झाली आहे.
महादेव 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 महादेव.
मंदिराचे पुजारी यांनी पारंपरिक वेदघोषांच्या वातावरणात महारुद्र अभिषेक पार पाडला आहे. यावेळी संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय वातावरणाने दुमदुमून गेले होते. सकाळपासूनच मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. काळेश्वर महादेव मंदिर येथे भक्तांची पहाटेपासून दर्शनासाठी गर्दी सुरू असली असून या ठिकाणी भगवान शंकराची प्राचीन रूपी पिंड असून हे मंदिर गोदावरी नदीच्या काठावर वसलेले आहे.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. आज श्रावणातला पहिला सोमवार, तीर्थक्षेत्र श्री काळेश्वर मंदिर. रात्री बारा ते सकाळी पाच वाजेपर्यंत अभिषेक झाले. त्याच्यानंतर दिवसभर दर्शन चालू आहे आणि महाप्रसादाचं सुद्धा आयोजन आहे. मायावन मित्र मंडळ. काळेश्वराचा इतिहास सांगायचा गेला तर स्वयंभू शिवलिंग आहे. गोदावरीच्या काठी तीर्थक्षेत्र, गोदावरीच्या काठी विराजमान आहेत काळेश्वर. पद्मपुराणांतर्गत जी भागवत गीता आहे त्या भागवत गीतेच्या अठराव्या अध्यायामध्ये काळेश्वर महात्मा आहे की एका ज्यावेळेस इंद्रदेवांचं सिंहासन हरण झालं होतं त्यावेळेस इंद्रदेवांनी या ठिकाणी येऊन भागवत गीतेचा अठरावा अध्याय पठण केलेला आहे. तर भरपूर रश आहे आता, दिवसभर दर्शन आहे. हजारो भाविकांनी अभिषेक केले, दिवसभर दर्शन चालू आहे. त्याच्यानंतर महाप्रसाद सुद्धा आहे, भंडाऱ्याचं सुद्धा आयोजन आहे.
काळेश्वर संस्थान विष्णुपुरी एवढ्या आजच्या श्रावण सोमवारच्या निमित्तानं सर्व भा भाविकांना खूप खूप शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी काळेश्वर संस्थानमध्ये ट्रस्टच्या वतीनं व्यवस्था उभी करण्याचा प्रयत्न आमचा सर्व सर्वांचा आहे. श्रावण सोमवारचे दरवर्षीप्रमाणे आज पन्नास एक हजार लोकांच्या वर भाविक दर्शनासाठी येत असतात. दरवर्षी विष्णुपुरीमधल्या रस्त्यामधून चार चार तास वाहतुकीला त्रास व्हायचा, तर यावर्षी तो त्रास होणार नाही की दोन रस्ते दोन झालेत. शहराकरता मामा चौकामधून कमानीमधून यायचं आणि सिडको वगैरे भागातून येणाऱ्याकरता पूर्वीचा रस्ता असल्यामुळं मला असं वाटतं की यावर्षी वाहतुकीची कोंडी थोडी कमी होईल. भाविकांना विनंती आहे की पायी रस्ता जो आहे मामा चौकमधून तिथं मोठी कमान उभी करण्यात आलेली आहे. त्या कमानीमधून सरळ पायी असो वा वाहनं घेऊन असो ब्रिजपर्यंत वाहनं येऊ शकतात. पार्किंगची खूप मोठी व्यवस्था रस्त्याच्या बाजूला आहे. तिथं माझी सर्व भाविकांना विनंती आहे की तो रस्ता लोकांना पहिल्या वेळेस सुरू असल्यामुळं त्या रस्त्याचा प्रचार जे जे दर्शनाला येतात त्यांनी करावा.
आता या अठ्ठावीस जुलैपासून श्रावण सोमवाराला सुरुवात झाली आहे. आत्ताच ओम शेठनं सांगितल्याप्रमाणे भाविकांना मंदिरा मंदिरावर येण्या जाण्याच्या मार्गाविषयी सविस्तर ओम ओमप्रकाश शेठने माहिती दिलेली आहे. मंदिरावर आल्यानंतर भाविकांना देवाचं दर्शन घेण्यासाठी आणि लवकरात लवकर दर्शन व्हावे या दृष्टिकोनातून आम्ही मंदिरावर चांगली व्यवस्था केलेली आहे. ज्याला भक्तांना ज्यांना जास्त जरुरी आहे त्यांना एक अल्प दरामध्ये दर्शन करण्याच्या पासेसची व्यवस्था आम्ही केलेली आहे. व्ही I P पासेसची व्यवस्था आहे. त्याच्यानंतर भाविकांना दर सोमवारी मोठ्या प्रमाणात प्रसादाचं आयोजन होते. तो बारा वाजल्याच्या नंतर प्रसाद सुरू होतो आणि जोपर्यंत अखेरीचा भक्त जेवल्याशिवाय जात नाही इथून. आणि हे झाली सोमवारची व्यवस्था. त्याबरोबर प्रत्येक दिवशी मंदिरावर मंदिराच्या व्यवस्थेमार्फत संध्याकाळी साडेसहाला आरतीच्या नंतर या या ठिकाणी दररोज वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस प्रसादाची व्यवस्था आहे आणि त्याच्याकरता कोणत्याही शुल्क आकारला जात नाही, एवढी भक्ताला विनंती आहे. आणि माझी ट्रस्टमार्फत सर्व भाविकांना आग्रहाची विनंती आहे की त्यांनी दररोज येऊन या प्रसादाचा लाभ घ्यावा अशी माझी सर्वांना विनंती आहे.